नमस्कार, मी देवा राखुंडे. Baramati तालुक्यातील Malegaon सहकारी साखर कारखान्याचे नवे कारभारी कोण याकडे संपूर्ण पुणे जिल्ह्यासह पश्चिम Maharashtra चं लक्ष लागलेलं आहे. 22 जूनला Malegaon सहकारी साखर कारखान्यासाठी प्रत्यक्षात मतदान पार पडलं. जवळपास सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत 88% मतदान या कारखान्यासाठी झालं. त्यानंतर आता आज 24 तारखेला प्रत्यक्षात मतमोजणी होणार आहे आणि आपण पाहू शकतोय सध्या Baramati मधील प्रशासकीय भवनाच्या बाहेर आपण आहोत आणि या ठिकाणचे हे दृश्य जे आपण पाहतोय त्यामध्ये पोलीस यंत्रणा अतिशय सज्ज असल्याचे दिसते. प्रत्येक व्यक्तीची कसून चौकशी करून योग्य ती खबरदारी घेऊन त्यांच्या तपासण्या करूनच या मतदान मोजणी केंद्रामध्ये या व्यक्तींना सोडलं जात आहे. Baramati शहरातील प्रशासकीय भवन या ठिकाणी ही मतमोजणीची प्रक्रिया जी आहे ती पार पडणार आहे. जवळपास 19,000हून अधिक सभासद जे आहेत ते या कारखान्यासाठी होते आणि अतिशय महत्त्वाचा हा कारखाना गणला जातो. Baramati च्या राजकारणातील अतिशय महत्त्वाची सहकारी संस्था आहे. त्यामुळं Ajit Pawar यांचं प्रतिष्ठा जी आहे ते या ठिकाणी पणाला लागलेली आहे. कारण राज्याचे उपमुख्यमंत्री असताना Ajit Pawar यांनी आपली उमेदवारी जी आहे ती या कारखान्यासाठी जाहीर केली होती. ते स्वतः उमेदवार आहेत आणि याचबरोबर Malegaon सहकारी साखर कारखान्याचा पुढचा चेअरमन देखील मीच असणार आहे Ajit Pawar यांनी जाहीर केल्यानंतर खरं तर या निवडणुकीला महत्त्व प्राप्त झालं होतं. एकीकडे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखाली श्री निळकंठेश्वर पॅनल चे 21 उमेदवार हे मैदानात आहेत, तर दुसरीकडे Sharad Pawar गटाकडून देखील या निवडणुकीसाठी पॅनल देण्यात आलं होतं. बळीराजा सहकार बचाव पॅनल हे Sharad Pawar गटाकडून देण्यात आलं होतं. सुरुवातीला खरं तर Ajit Pawar हे Sharad Pawar गटाला काही उमेदवार देतील असं चित्र होतं. हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित निवडणूक लढतील असं वाटत होतं. मात्र Sharad Pawar गटाला Ajit Pawar गटाकडून एकही उमेदवार देण्यात आला नाही आणि त्यानंतर खरं तर बळीराजा सहकार बचाव पॅनलची घोषणा जी आहे ती त्यांचे उमेदवार आपण म्हणून निवडणुकीच्या आखाड्यात उतरलेलं आपल्याला पाहायला मिळालं. मात्र Sharad Pawar गटाकडून ब वर्गासाठी अजित पवारांना प्रतिस्पर्धी उमेदवार देण्यात आलेला नव्हता. दुसरीकडे जर आपण बघितलं तर भारतीय जनता पार्टीचे नेते Malegaon सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष सहकार महर्षी चंद्रराव तावरे आणि माजी अध्यक्ष रंजन कुमार तावरे यांनी देखील या निवडणुकीमध्ये Ajit Pawar यांच्या पुढे तगडं आव्हान उभा केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सहकार बचाव शेतकरी पॅनलच्या माध्यमातून जवळपास 21 उमेदवार तावरे गटानं या निवडणुकीसाठी दिले आहेत आणि त्यामुळे तर खरी निवडणूक जी आहे ती अत्यंत चुरशीची झालेली आहे. अजित पवारांना असं तावरे गट हादरा देणार का, पुन्हा आपलं वर्चस्व Ajit Pawar या निवडणुकीमध्ये राखणार, याची उत्सुकता खरे तर या ठिकाणी आहे. हे तीन पॅनल जर आपण बघितले तर या व्यतिरिक्त देखील कष्टकरी शेतकरी पॅनल सुद्धा मैदानात उतरवण्यात आलं होतं. दशरथ राऊत यांच्या नेतृत्वाखाली 15 उमेदवार शेतकरी कष्टकरी पॅनलच्या माध्यमातून निवडणुकीच्या आखाड्यात होते. एकूण परिस्थिती बघितली तर जवळपास या निवडणुकीमध्ये 90 उमेदवार जे आहेत ते आपलं नशीब जे आहे ते आजमावणार आहेत. आता थोड्या वेळात 9 वाजल्यापासून प्रत्यक्षात ही मतमोजणी जी आहे ती पार पडणार आहे. साधारण दोन फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी पार पडेल. एकूण 34 टेबल असलेल्या 67 मतदान केंद्रांची ही मतदान मोजणीची प्रक्रिया जी आहे ती आता थोड्या वेळात सुरू होईल आणि त्याचे अपडेट आम्ही तुम्हाला या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करू.